नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
विकणार आणि ते तुझा झाला, ते 2 वर्षात तुझा झाला आणि 20 वर्ष तुझा बाप तुझ्यासाठी नागडा उघडा आणि उपाशी राहिला आणि तुझी आई झिजली. त्या आई बापाला ओळखत नाहीस काय ग? हे प्रेम आहे काय ग? हे प्रेमाच्या विरोधात नाही, पण जे प्रेम तुझ्या शरीराचा तुकडा करतं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं, ते प्रेम कधीच असू शकत नाही पोरी. ए पोरी, हे तुझं शिकण्याचं वय आहे बाप, हे तुझं शिकण्याचं वय आहे. या वयामध्ये शिकून तू फक्त, या वयामध्ये शिकून तू फक्त पोरी स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभा करेल की ग. ए पोरी, अजिबात एक ही पोरगी या राष्ट्राची, या शाळेतली एक ही पोरगी आपल्या आई बापाला सोडून निघून जाणार नाही. एक ही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकणार नाही पोरीनो. ए, आज नाही तर परत कधीच नाही. आजच शपथ घ्यायची बघ, इथं शपथ घ्यायची आजच. हे शिकण्याचं वय आहे, शिकायचं, मोठं व्हायचं पोरीनो. एक ही पोरगी आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही. रोज घरात बापाला बघता पोरीनो, आज जरा तुला तुझ्या नजरेतून तुझा बाप माझ्या नजरेतून दाखवतो. हा, काही बाप आले तर आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला एक दोन बाप जरी असतील तर जरा हात वरती करा, जरा हात वर करा, जरा आले तर बाप जरा उभा राहा, जागेवरती उभा राहा, जरा जागेवरती उभा राहा. एक दोन तीन बाप आले तर जरा जागेवर उभा राहा. आणि काय आई आल्यात का लेकीच्या, लेकीच्या लेकीच्या आई आल्यात तर जरा जागेवर उभं राहा. आज नाही तर परत कधीच नाही, जरा जागेवर उभं राहा. मातानो जरा जागेवरती उभं राहा जरा. हा, आणि या बापांना जरा विनंती करतोय मी, हात जोडून विनंती करतोय, जरा पुढे या, या या इकडे या, या पुढे या, या ए पोरी ना या, आई आई साहेब या इकडे या, या या इकडे या, या जरा पुढे या. चला ए पोरी तिकडे बघा, आज तुझ्या नजरेतून आहे, रोज बापाला बघतीस, पण जरा माझ्या नजरेतून, माझ्या नजरेतून जरा पुढे उभं राहा तिथं सर. हा, माझ्या नजरेतून आज जरा तुला तुझा बाप दाखवणार आहे बघ, तिथं जा जरा पुढे जा. माझ्या नजरेतून तुला तुझा बाप आणि तुझी आई तुला मी दाखवणार आहे बघ पोरी. हा, आज नाही तर परत कधीच नाही पोरी नो, आज नाही तर परत कधीच नाही. इकडे बघ पोरी, हा तुझा बाप आहे बघ आणि हे तुझी आई आहे बघ. हा, इकडे बघ, हा बाप फक्त या शहराचा नाही, हा बाप फक्त या महाराष्ट्राचा नाही, एखाद्या राष्ट्राचा हा आई बाप आहे बघ. हा, कोणाकोणाचे मम्मी पप्पा आहे जरा हात वरती करायचं आहे. माझ्या समोर आलेले मम्मी पप्पा कोणा कोणाचे आहेत जरा हात वर करायचं आणि जागेवर उभं राहायचंय. चल जागेवर उभा राहा, जागेवर उभा राहा. समोरचे पप्पा कोणाचे आहेत आणि समोरची मम्मी कोणाची आहे जरा जागेवर उभं राहायचं आहे आणि इथे यायचंय माझ्या समोर. इकडे ये, चल लवकर इथे ये, चल अजून एक कोणाचे मम्मी पप्पा आहेत, अजून एक कोणाची आई आहे इथं उभे राहा. चाल इथं ये, ये इथं ये, इथं ये. इकडे बघ, माझ्याकडे बघ पोरी. आता एक मिनिटात जरा लक्ष द्यायचं. इकडे बघ. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आता तुम्हाला एका मिनिटात सांगतो पोरीनं, मेल्यानंतर बापाला जाळतात हे हरामखोर. मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत का पोरीनं? मेल्यानंतर बापाचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर तुमच्या बापाला तुमच्यामुळे मान खाली घालावी लागली तर रोज बापाची चिता घरात जळत असते पोरी. रोज त्या चितीला तू अग्नी देत असतेस. आणि जिवंतपणीचं मरण लय माहित आहे का हरामखोर? इकडे बघ, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती तर हे बुद्ध नसते, छत्रपती नसते, तू नसती, मी नसतो. पण या आईच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय बाप नावाचं. आणि पोरी, आजपर्यंत आम्हाला वाटलं आमची आईच आमच्यासाठी हंबरडा फोडून रडली, पण पोरीनं हात जोडून सांगू का, आई इतकाच शेताच्या बांधावर रात्रीच्या अंधारात आपल्यासाठी जर हंबरडा फोडून कोण रडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे पोरी. ही आई आज तुझ्या समोर उभी आहे. पळत पळत जायचं पोरीला, आपल्या आई बापाला अगोदर कर करून मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, त्याच्या डोळ्यातलं पाणी तुझ्या गालावर पडलं पाहिजे. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही. जा पोरी, तुझ्या बापाला तुझ्या आईला अगोदर कर करून मिठी मार. चाल, सगळ्या समोर तुझ्या आई बापाला अगोदर समोर उभे असलेल्या आई बापाला कर करून मिठी मार. चाल पोरी, जा जा. तुझा बाप कुठं आहे पप्पा तुझा? जा आणि तुझ्या आई बापाला अगोदर कर करून मिठी मार. जा पोरी, जा, मिठी मार पोरी. हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे. तुमच्यासाठी हंबरडा फोडणारा हा तुझा बाप आहे पोरी. रात्रीचा दिवस करणारा हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे, हा तुझा बाप आहे. या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का? या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभा करणार आहे का? कुठला तर हरामखोर कुत्रा तुला घेऊन जाणार. या बापानं जगायचं कसं का पोरी? या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे का नालायक हरामखोरानं? पोरीनं एकदा आईच्या पाया पडा. चला, एकदा बापाच्या पाया पड. पड, टेकाव डोकं टेकाव. हा तुझा गजानन बाबा आहे गे, हा तुझा विठ्ठल आहे, हा तुझा तिरुपती आहे. सगळ्या पोरीने आणि पोराने उजवा हात वरती करायचा आहे. चला, उजवा हात वरती डोक्यावर ठेवायचा आहे. चाल, डोक्यावर ठेव. हा, डोळा बंद कर. आयुष्यभर तुला बापानं दिला, आता एक मिनिट बापासाठी दे. डोळा बंद कर पोरी. चाल, डोळा बंद कर, डोळा बंद कर. हे पोरा, डोळा बंद कर. हा, आणि आज तुझ्या डोळ्यासमोर बापाला, 1.5 वर्षाची होतीस ना पोरी, ज्या बापाला मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण. आण, चाल लवकर आण. तुला बाप नसला तर या क्षणापासून मी तुला दत्तक घेतो आहोत. ए, मी तुझा बाप आहे. तुला शाळेत शिकवणारे तुझे शिक्षक आणि तुझा मुख्याध्यापक तुझा बाप आहे पोरी. चाल, या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, आण डोळ्यासमोर. आणलंस का?
आणि आता मार कडकडून मिठी बापाला मार पोरी आणि सांग बापाला, I love you पप्पा, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे पप्पा, तुमच्याशिवाय मी राहू शकत नाही पप्पा, मी असं कुठलंच काम करणार नाही पप्पा, मी असं कुठलंच काम करणार नाही पप्पा, ज्याच्यामुळं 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 मी माझ्या माझ्या आई बापाला मान खाली घालायला लावेल, असं कुठलंच काम करणार नाही पप्पा. पप्पा मी वाघी नाही पप्पा, मी शिकून स्वतःच्या पायावर उभी राहणार पप्पा. ए पप्पा, मी कुठलाच व्यसन करणार नाही. पोरा घे शपथ, मी कुठल्या लेकीला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवणार नाही. घे शपथ, घे शपथ पोरी, घे शपथ. हात खाली घ्यायचे हा, आणि या डोळ्यात आलेल्या अश्रूंना आज न्याय द्यायचा आहे. बसा सर. सब मंगल है, सब आनंद है.
गळ्यामध्ये पडत आणि हंबरडा फोडत आपल्या आईला म्हणत, आय माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला ग, आय मला, या आय मला. त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा 2 दिवसानं येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. ए 2 दिवसानं येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असत 2 दिवसानं आपल्या आईचं पैसे येणार नाहीत आणि आईलाही माहित असतं 2 दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. ए दोघं एकमेकाला कडकडून मिठी मारत रडत असतात. पोरग बापाच्या आठवणीत रडत असतं आणि ती माऊली आपल्या कुंकवाच्या आठवणीत रडत असते. ए आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, गप्र, बाप गेल्यापासून बापाच्या नात्यानं मी तुझ्या पाठीशी उभी आहे रे. ए बाप गेला तरी मी तुझा बाप झाले ना रे. तेव्हा ते पोरग आपल्या आईच्या डोळ्यातलं अश्रू पुसत आपल्या आईला म्हणत, आय तू रडू नको आय, मला नको शर्ट I, मला नको शर्ट I, तू रडू नको आय, तुला काय झालं तर मी जगायचं कसं आय, तुला काय झालं तर मी जगायचं कसं. ए पोरा, त्या बापाला आज घरी जाऊन मिठी मारा, बापाला सांगा, पप्पा मी कुठलंच व्यसन करणार नाही पप्पा, मी असं कुठलंच कृत्य करणार नाही ज्याच्यामुळे तुमची मान खाली जाईल पप्पा, मी कोणतंही व्यसन करणार नाही, मी आत्महत्या करणार नाही. जाऊन आज घरी बापाला फक्त मिठी मारा, बघ बापाची बीपीची गोळी बंद होते की नाही पोरा, बघ बापाची साखर कमी होते की नाही पोरा, वाघासारखा तुझा बाप रस्त्यावरून चालतोय की नाही बघ पोरा.
हात जोडून राष्ट्रातल्या प्रत्येक लेकराला मी सांगतोय, बापाला कधी बघायचं? बापाला कधी बघायचं? शाळेमध्ये फी भरायला येतो तेव्हा बापाला बघू नका, आणि तुमच्या सहलीचे पैसे भरतो तेव्हा बापाला बघू नका. पोरीनो, जर बापाला बघायचं असेल तर एक काम करायचं, रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं बघ, जिथं आपला बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या अंधारामध्ये झोपलेल्या बापाला बघायचं, त्या अंधारामध्ये झोपलेल्या बापाला बघायचं,
त्याच्या अंगावरच बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेले असते साला, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. त्याच्या अंगावरचा बनियन आणि अंडरवेअर फाटलेले असते. तुझी आई म्हणते, अहो घ्या की हो स्वतःसाठी. त्यावेळेला तुझा बाप म्हणतो, गप ग, पोरगी आता 10वीला आहे, पोरगा आता 12वीला आहे, शिक्षणासाठी पैसा लागतोय, गप माझं बनियन कोण बघतंय. तेव्हा तुझी आई कुठल्या तर आठवड्याच्या बाजारात जाऊन तुझ्या बापासाठी एखादं बनियन अंडरवेअर आणती, तेव्हा ते बिचार गरीब घालतय की ग पोरी. ए, या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का पोरानो? या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का? ए पोरानो, या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार आहे का? अरे पोरानो, या बापाला कुत्र्यासारखी वागणूक तुम्ही देणार आहे का? ए नाही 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 नाही. अरे जरा बाप पळाला रे तर मृत्यूच्या दारात चेंडू ठोकला. पोरानो, व्यसन करायचं पण 2 तासात उतरणार व्यसन कधी करायचं नाही. व्यसन करायचं तर माझ्या संभाजी राजांच्या बलिदानासारखं व्यसन करायचं. 400 वर्ष होऊन गेली पण आज हे आमचं व्यसन उतरत नाही पोरानो. ए व्यसन करायचं तर माझ्या 23 वर्षाच्या भगत सिंगासारखं करायचं, ए राम प्रसाद बिस्मिल यांच्यासारखं करायचं. हे पोरीनो, म्हणून तुम्हाला सांगतोय, इकडे बघ, आज बापाची खरी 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 व्यथा आणि खरी कुस्ती कधी सुरू होते तेवढं सांगतो आणि मी इथं थांबतो. बघ पोरी, तुला जास्त वेळ घेत नाही. बघ इकडे बघ पोरी, ए पोरा, या बापाच्या पाठीशी का उभं राहायचं? ऐक रे नालायक हरामखोर, ऐक. हे बघ, 4 महिन्याचं घरातलं मांजर कुठं तर निघून गेलं तर 4 शेजाऱ्यांच्याकडे जातीस. आमचं मांजर बघितलं का? आमचं मांजर बघितलं का? आमचं कुत्रं बघितलं का? त्या कुत्र्यावर किती तुझा लळा, त्या कुत्र्याच्या मागं मागं काय लागतीस, त्या कुत्र्याला उचलून काय घेतीस, आणि ते कुत्रं कुठं गेलं तर 2 दिवस जेवत नाहीस ग कार्टी. आणि तुझ्या बापानं तर तुला 20 वर्ष तर हाताच्या फोडासारखं जपलंय की ग पोरी.
20 वर्ष तर हाताच्या फोडासारखा तुझा बाप तुला जपतो. आणि पोरीला ज्या वेळेला तुझं लग्न ठरतं ना ग, खऱ्या अर्थानं बापाची कुस्ती सुरू होते बघ पोरी. सगळ्या घरात आनंदी आनंद असतो, आनंदाला उधाण आलेलं असतं. ए चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणं मिळालं, चांगलं खानदान मिळालं, आनंदाला उधाण आलेलं असतं पोरी. पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप मात्र एकटा हंबरडा फोडून रडत असतो पोरी, एकटा हंबरडा फोडून रडत असतो. कारण बापाला कळून चुकत साला 20 वर्ष तळहाताच्या फोडासारखं जपलेलं माझं पाखरू काही दिवसात भुर्र करून उडून जाणार. तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आलं तर तुझ्या आईला ओरडतय बघ. तुझ्या आईच्या डोळ्यात अश्रू आले तर तुझ्या आईला ओरडतय. गप गप, रडायचं नाही बाय. रोज रोज पोरगीचा चेहरा आता आपल्याला बघायला मिळणार नाही. जेवढे दिवस ती इथं आहे तिला हसतच ठेवायची आणि तिला हसतच पाठवायची. पण पोरी, तुझ्या बापाला जर रडायला आले तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो पोरी, आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून तुझ्यासाठी रडतो ग पोरी, हंबरडा फोडून तुझ्यासाठी रडतो. आणि जेव्हा आंघोळ करून बाहेर येतो तेव्हा तुझी आई म्हणते, अहो डोळं का हो लाल झालं? तेव्हा तुझ्या आईला म्हणते, साबण गेला ग डोळ्यात, साबण गेला. पोरी, साबण नाही गेला, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला ग पोरी, तुझा बाप तुझ्यासाठी हंबरडा फोडून रडला. लग्न पत्रिका वाटायला तर आनंदाने उड्या मारत जाते, पण रात्रीच एकटंच रडत असतंय ग.
बावनबीर येथील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयुष्मान निलेश लहारसे भूताचार्य यांनी केले, तर उद्योजिकेचे वाचन आयुष्मान रणजित सपकाळ यांनी केले.
कारण लग्न पत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या वेळेला तुझं पाखरू कायमच उडून जाणार. ए पोरी, 12.5चं तांदूळ आहे. ए नवऱ्या बरोबर नटून नटून लग्नाच्या बाहुल्यावरती तू उभी आहेस, वाजंत्री वाजवत आहे, मंगलाष्टका संपलेला आहे, आनंदाला उफान आलेला आहे. प्रत्येक जण आशीर्वाद देण्यासाठी तुझ्या लग्नाच्या बाहुल्यावरती येत आहे, तू प्रत्येकाचा आशीर्वाद घेत आहेस, ए भेटवस्तू घेत आहेस, नवरीची ओळख प्रत्येकाला तू करून देत आहेस. ए पोरी, ए आणि त्याच लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत आहे, तिथं तुझा बाप हसत हसत सगळ्यांना जेवू घालतोय. जेव्हा जेव्हा पोट भरून जेवा, कोणी उपाशी जायच नाही. हे जेवणवाल्या कितीही जादा ताट होऊ दे, ए पैशाला मी हाय मजबूत, अजिबात मागं हटायचं नाही. ए पोरानो, ए ताटात काय ठेवणारा, दोन दोन लाडू घरला घेऊन जावा, आपल्या दीदीचं लग्न आहे, आपल्या दीदीचं लग्न आहे. हे पोरी, पैशाचा पोटका घेऊन तुझा बाप तिथं फिरत असतो. बघता बघता 3 वाजता सगळा लग्न मंडप मोकळा होतो, पाहुणे रावळे जिकडे तिकडे निघून जातात. ए जेवणाच्या पंक्ती सगळ्या संपलेल्या असतात. आणि ए नवऱ्याचा हात धरून सासरी जाण्यासाठी लग्नाच्या बाहुल्यावरून जशी तू खाली येतेस ना पोरी, त्या लग्न मंडपात पहिला हंबरडा तुझ्यासाठी तुझी आई फोडते पोरी, तुझ्यासाठी तुझी आई फोडते. पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते, पळत पळत येते, तुझ्या गळ्यामध्ये पडते, हंबरडा फोडत तुला म्हणते, पोरी 20 वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळहाताच्या फोडासारखं जपलं आणि आता परक्यासारखं आम्ही इथं उभं राहायचं आणि आमच्या समोरून निघून चाललीस की ग पोरी, आमच्या समोरून निघून चाललीस की. हे आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग. मम्मी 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 करत माझ्या मागं लागणार माझं पाखरू आज मला घरात दिसायचं नाही की ग पोरी, आज मला घरात दिसायचं नाही की. हे पोरीनो, तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझ्या मैत्रीण रडत असतात, तुझा भाऊ रडत असतो, तुझी आजी रडत असते, लग्न मंडपात उरले सुरलेले सगळे रडत असतात पोरी. पण त्या लग्न मंडपात तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो, पळत पळत तिथे येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे, का रडताय, कोणी रडू नका, चला कोणी रडू नका, ए कोणी रडू नका, माझ्या लेकीचं लग्न आहे, तिला हसत हसत पाठवा. तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत घेऊन येतो, गाडीचा दरवाजा उघडतो, तेव्हा दोघांना गाडीमध्ये टाकतो, दरवाजा बंद करतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी, जा पोरी, चाल जा, जा पोरी, चाल जा, रडायचं नाही, जा. तुझी गाडी निघून जाते पोरी, तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे. लहानपणापासून मला बंधनामध्ये ठेवलं ना तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चोख, ए सगळ्यात जास्त तुझा बाप रडला पोरी, पण तो तुला दिसला नाही. कधी रडला तेवढं सांगतो बघ, आणि मी इथं थांबतो. तुला अर्धा सिनेमा माहिती आहे, अर्धा सिनेमा तो कधी बघितलाच नाहीस पोरी. पोरी, जशी तुझी लग्न मंडपातून गाडी निघून जाते त्या लग्न मंडपात तुझा बाप परत येतो बघ पोरी. लग्न मंडपवाल्याला बोलवतो, इकडे ये रे बाबा, ए इकडे ये, तुझं किती पैसे बाबा, आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील बाबा, उद्या माझ्याकडे असतील. जेवणवाल्या जेवण नाही झाक बनवलं होतं, बोट चाटत लोक गेली, लाडू घेऊन पोरं पळत होती, किती बाबा तुझं पैसे, हे घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए वाय बस्तवाल्या, तुझी कपडे अंगावर चढवून माझं लेकरू काही छाप दिसत होतं बाबा. ए वाजंत्री, तुझं ठरल्याप्रमाणे हे पैसे 1000 तुम्हाला ज्यादा देतोय बाबा, लई भारी वाजवत होतास रे माझ्या लेकीच्या लग्नात, लई भारी वाजवत होतास. ए पोरी, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो, जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. आणि पोरी संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो घरातलं तुझ्या वस्तूंच कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुणाने उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते, आहो सावरा की स्वतःला किती रडताय, तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून तुझ्या आईचा खांदा जो ओला करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. तुझी जुनी ओढणी कपाटातून बाहेर काढतो, तुझ्या जुन्या ओढणीचं मुख घेतो आणि तुझ्या जुन्या ओढणीनं आपलं डोळं पुसत रात्रभर उशाला घेऊन तुझी ओढणी जो ओली चिंब करतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तर चांभाराकडे जाऊन टाकं टाकतो, पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर शाळूपर्यंत जो नवीन चप्पल घेऊन येतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. 100 किलोचा पोत या ट्रक मधून उचलतो आणि त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्या साठी जो हमाली करतो त्या हमालाचं नाव साला बाप आहे पोरी. दिवसभर शेतात राब राब राबतो, पण संध्याकाळी कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर वॉचमन म्हणून उभा राहतो, त्या वॉचमनचं नाव साला बाप आहे पोरी. भर बाराच्या उन्हात स्वतः तापतो, पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीखाली बसवतो. भर पावसात जो भिजतो, पण आपल्या डोक्यावरची छत्री आपल्या लेकरांच्या डोक्यावर जो धरतो आणि कितीही कडाक्याची थंडी असली तर आपल्या अंगावरची चादर शेजारी झोपलेल्या लेकरांच्या अंगावर जो टाकतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. शेवटचा प्रश्न बघ पुरी. हे निसर्ग संजीवनी, माझ्या या लेकरानं हे फाउंडेशन स्थापन केलं बघ माणुसकीच्या नात्यानं, या सचिननं.
आज शपथ घेऊन तुला सांगतोय, तुला ही शपथ घ्यायची, नालायक हरामखोर. अशा बापाला पोलीस स्टेशनला उभं करता. तुझा बाप असा पोलीस स्टेशनला उभा असतो का पोरी? आणि जिथं तुझा बाप पोलीस स्टेशनला उभा असतो तिथली 2 फुटाची जमीन त्यानं अश्रून भिजवलेली असते. हे हरामखोरानो, हे निर्लज्ज, 2 फुटाची जमीन अशी अश्रून भिजवलेली असते. 2 फुटावर तुझी आई उभी असते, लाचार झालेली असते ग ती वाघीण लाचार. आणि हंबरडा फोडून पोलिसांना सांगत असते, साहेब काय वाटेल ते करा साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. 2 दिवस झालं कॉलेजला म्हणून गेली साहेब, 2 दिवस झालं शाळेला म्हणून गेली साहेब, आणि माझी पोरगीच घरी आली नाही साहेब, माझी पोरगीच घरी आली नाही साहेब, कुठं असेल माझं लेकरू? हे नालायक हरामखोर, या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणता हरामखोर कुत्रा, ए कुठला तर नालायक कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो. ए ए तुझ्याशी बरोबर काय बोलतोय, तुला एखादा मोबाईल काय घेऊन देतो, मोबाईलवर बॅलन्स काय मारतो. हरामखोर कुत्रा या शाळेच्या बाहेरून कोणाची तर गाडी आणून फिरत काय असतो. तुझ्यापेक्षा 10-10 वर्षानं मोठा मावा खाणारा तो गांजारा, स्वतःची अंडरपॅन्ट घ्यायची ज्याची लायकी नाही, ए तुझ्या माग लागतो. आणि त्या हरामखोर कुत्र्यासाठी 20 वर्षाच्या आई बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या आई बापाच्या तोंडावर पच करून थुकून निघून जाताना हरामखोर, लाज नाही का ग वाटत पोरीनं, लाज नाही का ग वाटत? अर्धवट ठेचलेल्या सापाप्रमाणे आई बाप तडफडत असतात की ए नालायक हरामखोरानं शंड झालो काय?
सांगा मॅडम.
मला वसंत भाऊ हंकारे यांचा कार्यक्रम मला खूप छान वाटला सर, कारण हे कार्यक्रम होणे खूप गरजेचं होतं. आजच्या काळामध्ये ज्या मुली वाईट मार्गावर चालले, मुलं वाईट मार्गावर चालले, यांच्यासाठी हा असा कार्यक्रम करणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. कारण मुलीला जे मुलं प्रेम प्रकरणात फसवतात, त्यांची फसवणूक करतात आणि त्यांच्या या अशा वागण्यामुळे त्यांच्या आईबाबावर जे वाईट परिस्थिती येते आणि ती वाईट परिस्थिती येऊनही अशा कार्यक्रमामुळे त्या मुली सुधारतील असं मला वाटते. नाही 90% तरी 75% मुलं मुली या कार्यक्रमामुळे सुधारतील. आणि हे वसंतभाऊ हंकारे यांचा जो हा कार्यक्रम आहे हा खरोखरच खूप उत्कृष्ट आहे, कारण या कार्यक्रमामुळे आपल्या मुलांना खूप पुढच्या दृष्टीने खूप चांगल्या पद्धतीने खूप चालना मिळणार आहे. कारण आई वडिलांवर प्रेम केलं पाहिजे मुलांनी, कारण आई वडिलांना आजकाल मुलं विसरत चाललेले आहेत. आई वडील त्यांच्यासाठी एवढं सगळं करूनही मुलांना त्यांचे आई वडील काय आहेत हे अजूनही कळतच नाही आहे. कारण 2 दिवसाच्या प्रेमामध्ये ते सर्व जगत जसं काही त्यांचं झालं असे वागायला लागलेले आहेत. आणि आपले स्वतःचे आई बाप, आजोबा, आजी हे सर्व आपला परिवार विसरून जे जगावेगळे वागत आहेत, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. हे काळाची खूप गरज आहे आणि ह्या अशा कार्यक्रमामुळे मुलांमध्ये खरोखर खूप बदल होणार आहे आणि हे असे कार्यक्रम खूप गरजेचे आहेत.
आम्ही निसर्ग संजीवनी फाउंडेशन ही संस्था स्थापन करायला आज जवळपास 5-6 महिने झालेत आणि या संस्थेअंतर्गत आम्ही वेगवेगळे उपक्रम आजपर्यंत राबवत आहोत. त्याची पहिल्यांदा सुरुवात केली आम्ही पातुर्डा या गावापासून. कृषी दिनाचं निमित्त साधून आम्ही त्या गावामध्ये जगदंबा संस्थांवर 2500 झाडं लावली. त्या झाडांची लागवड आम्ही केली आणि बाकीचे त्यांचं संगोपन करण्याची जबाबदारी त्या संस्थेच्या संचालकांनी सांभाळलेली आहे. त्याचबरोबर त्या कार्यक्रमाला सर्व तालुक्यातील अधिकारी आणि आपले विद्यार्थी आणि शिक्षक तसेच गावातील गावकरी सुद्धा हजर होते. त्यानंतर आम्ही वेगवेगळे आणखी उपक्रम राबवले. त्यामध्ये वानखेडला सुद्धा वृक्षारोपण केलं. शेगाव रोडवर पालिवाल समिती म्हणून एक शेत आहे, तिथे त्या ठिकाणी सुद्धा वृक्षारोपण केलं आणि कोदरी गावाला सुद्धा देवी संस्थान या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. आणि आज जवळपास आपल्या तालुक्यामध्येच आम्ही 4 ते 4,500 झाडांची लागवड केली आहे आणि आज सर्व झाडं अगदी बहरलेले दिसून येतात.
नाही, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय?
आणि आजही मग त्या संस्थेअंतर्गतच आम्ही जे काही परिवर्तन आज होत आहे समाजामध्ये, जे आपल्याला काही मुलांमध्ये जे परिवर्तन दिसत आहे की त्यांना कुठेतरी आवर घालणं हा आमचा उद्देश होता. मग मुलींमध्ये जे पळून जाण्याचं प्रमाण जास्त आहे, असं वाटते की काहीतरी मुलींच्या मनावर जर या कार्यक्रमाचा परिणाम झाला तर त्यातून त्या सावरतील आणि पुढचं जीवन त्यांचं सुकर होईल. म्हणून आम्ही या शाळेमध्ये हा डॉक्टर वसंत हंकारे यांचा हा उद्बोधनपर कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. त्यासाठी बरेचसे मुलं या कार्यक्रमाला हजर होते आणि त्याचा प्रभाव सुद्धा त्यांच्या मनावर पडलेला दिसून आला.